नमस्कार. माझ्या संपूर्ण मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की आज जागतिक आठ मार्च जागतिक महिला दिवस आहे. या महिला दिनाच्या निमित्ताने मी आज तुम्हाला एक छोटीशी कविता ऐकवणार आहे आणि मला खात्री आहे की ती कविता ऐकून माझ्या प्रत्येक मैत्रिणीला असं वाटेल की ह्या कवितेमध्ये कुठे ना कुठे मी स्वतः आहे. तर कविता जर तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला कविता कशी वाटली ती आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, मी आता ती कविता तुम्हाला ऐकवते. रोज एक नियम कर, स्वतःवरती प्रेम कर. आरशात बघून स्वतःला म्हण, माझ्यासारखी नाही कोणी. सावली, स्थूल वा असो ठेंगणी, तू सुंदर तू देखणी. लाजायचं नाही देहाला, मनाशी हे ठाम कर. रोज एक नियम कर, स्वतःवरती प्रेम कर. कशी जगतेस, कशी वागतेस, केवढी हसतेस तेस, म्हणतील शोभत नाही तुला, या वयात केवढी नटतेस.
कशी
जे केलं नाहीस आजवर ते सारं मुद्दाम कर. रोज एक नियम कर, स्वतःवरती प्रेम कर. सगळे नाहीचे बांध तोडून एकटी एकटी बाहेर पड. बिचारेपणाची कात टाकून तुझी तू नव्याने घड. वीज तुझ्यात, तेज तुझ्यात, मातीचीही हेम कर. रोज एक नियम कर, स्वतःवरती प्रेम कर. कविता जर तुम्हाला आवडली असेल तर एक नाही लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.